आज रामप्रसादजींच्या मनात फक्त एकच प्रश्न येत होता, आयुष्याच्या या टप्प्यावर आम्ही नवरा बायको एकटे कसे जगू? आमची काळजी कोण घेईल? घरात लागणारा खर्च कसा भागेल? कारण म्हातारपण आजारपणालाही बळी पडते. कदाचित आम्ही मुलांचे आणि सुनांचे घर सोडून मोठी चूक केली आहे का? पण आम्ही काय करू शकत होतो? आमच्या दोन्ही मुलांना आम्हाला त्यांच्यासोबत ठेवायचे नव्हते. ते एकामेकांवर ढकलत होते. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीसाठी ते आमचा अपमान करत होते. प्रत्येक क्षण आमच्यासाठी दुःख बनत होता. असा विचार करूनच आम्ही मुलांना आणि सुनांना सोडून आमच्या गावी परत आलो. आमचा तिथे आमची मुले सतत अपमान करत होती, म्हणून आम्ही विचार केला की असा अपमान होण्यापेक्षा आम्ही आमच्या कष्टाच्या पैशाने बांधलेल्या घरी का परत येऊ नये. एकटे राहणे कठीण होईल, पण किमान आम्हाला असे वाटेल की आम्ही स्वतःच्या घरात राहत आहोत. घराची आठवण येताच रामप्रसादजी अस्वस्थ झाले. मोठ्या कष्टाने त्यांनी 141 तासांचा हा लांब प्रवास केला आणि ते त्यांच्या घरी पोहोचले. 30 वर्षांपूर्वी शारदाजींना गृहप्रवेश समारंभात जो आनंद झाला होता तो आजच्यापेक्षा 1000 पटीने जास्त होता. घर दुमजली होते. ते स्वतः तळमजल्यावर राहत होते आणि वरचा भाग भाड्याने दिला होता. त्यांचा येण्याचा गोंधळ ऐकून भाडेकरूंची दोन मुले वरच्या बाल्कनीतून बाहेर डोकावले. त्यांना पाहताच 5 वर्षांच्या गोंडस मुलीने टाळ्यांचा कडकडाट केला. आजी आजोबा आले आहेत. ते अंगणात पोहोचण्या अगोदरच ती छोटी मुलगी पायऱ्यांवरून धावत आली आणि त्यांना मिठी मारली. तिचा धाकटा भाऊ मोनू तिच्या मागे धावत आला. हे पाहून रामप्रसादजी आणि शारदाजींच्या डोळ्यात अश्रू आले. त्यांनी दोन्ही मुलांना मिठी मारली. तोपर्यंत त्यांचे भाडेकरू शिवानी आणि रमेश देखील आले होते. त्यांच्या डोळ्यात आश्चर्याचे भाव होते. त्यांना समजले नाही की आई बाबा त्यांच्या मुलांसोबत आणि सुनांसोबत दिवाळीला राहायला गेले होते, पण ते इतक्या लवकर का परतले आणि तेही कोणत्याही पूर्वसूचनेशिवाय. अचानक ते त्यांचे सर्व सामान घेऊन. पण रामप्रसादजी आणि शारदाजींचे डोळे अश्रूंनी भरलेले असल्याने शिवानी आणि रमेश यांना न विचारताच सर्व काही समजले. ते दोघेही त्यांच्याजवळ येऊन बसले आणि त्यांच्या तब्येतीची विचारपूस करू लागले. मग रामप्रसादजी आणि शारदाजी थोडे शांत झाल्यानंतर शिवानी आणि रमेश त्यांचे सामान उचलून घेऊन जाऊ लागले. तेव्हा रामप्रसादजींनी सामान खाली ठेवण्याचा आग्रह धरला, पण शिवानी आणि रमेश प्रेमाने नकार देत म्हणाले की तुम्ही इतक्या लांब प्रवासानंतर थकले असतील. त्यामुळे रामप्रसादजी आणि शारदाजींचे मन पुन्हा आनंदाने भरून आले. मग ते सर्व वरच्या मजल्यावर आले. चहा नाश्ता करत असताना ते एकमेकांशी गप्पा मारू लागले. रामप्रसादजी आणि शारदाजींच्या मांडीवर भाडेकरूंची मुले उड्या मारत होते, जणू ते त्यांचे आजी आजोबा आहेत. मुलांचे प्रेम पाहून रामप्रसादजी आणि शारदाजी इतके आनंदी होते की गेल्या 10-15 दिवसात त्यांच्या प्रियजनांनी दिलेल्या जखमा ते भरू शकले.
ते काही मिनिटांतच त्यांच्या जखमा विसरले होते. चहा पीत असताना तेव्हा शिवानीने त्यांना विचारले, आई बाबा, तुम्ही तर दिवाळीला तुमच्या मुलांसोबत दिवाळी साजरी करायला गेला होतात ना, मग दिवाळीच्या आधीच कसे आलेत? शिवानीचे बोलणे ऐकून प्रसादजी आणि शारदाजींचे डोळे भरून आले. तेव्हा शारदाजींनी तिला सगळे सांगितले की कसे त्यांच्या सुनेने त्यांच्या जवळशी सगळे पैसे घेतले आणि त्यांना कसे घरातून धक्के मारून घरातून हकलून लावले. पण त्यांचे नशिबाने अजून कदाचित काहीतरी वेगळेच योजले होते. त्यांना धीर मिळण्याआधी आणि सुटकेचा श्वास सोडण्याआधीच छोट्या मुलीने बोलण्यात व्यत्यय आणून तिच्या वडिलांनी घर खरेदी केल्याची बातमी त्यांना दिली. ते आता या घरात राहणार नाहीत. हे ऐकून रामप्रसादजी आणि शारदाजी स्तब्ध झाले. क्षणभर त्यांना या यशावर काय प्रतिक्रिया द्यावी हे कळलेच नाही. एकीकडे त्यांना आनंद झाला की त्यांच्या काळजीवाहू भाडेकरूचे स्वप्न पूर्ण होणार आहे, पण दुसरीकडे त्यांच्या मनामध्ये दुःख झाले. ज्यांच्यासोबत त्यांनी आयुष्यातील खूप काही शेअर केले होते ते आता त्यांना सोडून जाणार होते. पण आता इकडे शिवानी आणि रमेश देखील एका विचित्र दुविधेत होते. त्यांना स्वतःचे घर खरेदी केल्याबद्दल आनंद झाला होता आणि ते ही माहिती त्यांच्या घरमालकाला सांगू इच्छित होते, पण त्यांच्याच लोकांनी नाकारलेल्या या वृद्ध लोकांची दुर्दशा पाहून ते 1-2 दिवसांसाठी ते गुप्त ठेवू इच्छित होते. शिवानीने आधीच मनाशी ठरवले होते, जरी तिला आणखी 2-3 महिन्याचे भाडे द्यावे लागले तरी ती 4 दिवसांनी होणारा गृहप्रवेश समारंभ पुढे ढकलू शकते. ती रामप्रसादजी आणि शारदाजी यांचा मनापासून आदर करत होती. शारदाजींनी स्वतः तिच्या दोन्ही बाळांना या घरात मोठे केले होते आणि त्या गुडिया आणि मोनूची खऱ्या आजीसारखी काळजी घेत होत्या. म्हणून ती कशी म्हणू शकते की आम्ही तुम्हाला सोडून 4 दिवसांत आमच्या नवीन घरी जात आहोत. तिच्या डोळ्यातून नकळत अश्रू ओघळले. शारदाजींनी लगेचच त्यांच्या भावनांवर नियंत्रण ठेवले. गुडियाने आनंदाची बातमी देताच त्या सोफ्यावरून उठल्या आणि शिवानीला मिठी मारण्यासाठी पुढे गेल्या. अग मूर्ख मुली, रडतानाही तू अशी आनंदाची बातमी देतेस. रमेशचे डोळे भरून आले. दुसऱ्या दिवशी शारदाजी लवकर उठल्या आणि त्यांचे गोंधळलेले घर स्वच्छ करण्यासाठी खाली आल्या. गोंधळ ऐकून रमेश आणि शिवानीही आत आले आणि शारदाजींना कामात मदत केली. त्यांचे प्रेम पाहून रामप्रसादजी आणि शारदाजी हताश झाले. शारदाजींना स्वतःचे स्वयंपाकघर सुरू करायचे होते, पण शिवानीने नकार दिला, असे म्हणत की जवळजवळ सर्व स्वयंपाकघरातील साहित्य बाजारातून आणावे लागेल. बाबा एकटे कसे हाताळू शकतात? रमेशच्या मदतीने 2-3 दिवसांत सर्व काही व्यवस्थित होईल. तोपर्यंत आई बाबा तुम्ही आमच्यासोबत जेवा. आम्हाला तुमच्या हाताचे जेवण खाऊन किती दिवस झाले आहेत. गुडिया दररोज चेहरे बनवते. मला ती सतत बोलत असते की तू आजी सारखी भाज्या बनवत नाहीस.
शेवटी शारदाजींना हार मानावी लागली आणि शिवानीशी सहमत व्हावे लागले. जेवणानंतर रामप्रसादजी आणि शारदाजी खाली विश्रांतीसाठी गेले. रमेश सकाळी 10 वाजेपर्यंत निघून गेला होता. गुडियाही शाळेत गेली होती. मोनूला झोपवत असताना शिवानी विचारात गढून गेली. तिला सतत एक विचार दुःख देत होता. आई बाबा एकटे कसे राहतील? ते काय सहन करत असतील? त्यांनी ज्या मुलांना इतके चांगले वाढवले होते ते आता त्यांच्यासाठी इतके परके होते की त्यांना आता त्यांच्या पालकांची गरज राहिलेली नव्हती. ते त्यांचे खर्च कसे भागवतील? निवृत्तीनंतर त्यांचे उत्पन्नाचे स्रोत काहीही नाही. त्यांनी गेल्या वर्षी त्यांच्या मोठ्या नातवाच्या लग्नात त्यांच्या PF ग्रॅच्युइटीचा काही भाग खर्च केला होता आणि उर्वरित रक्कम त्यांच्या 2 नातवंडांसाठी ठेवली. त्यांनी स्वतःसाठी काहीही साठवले नाही. भाड्याने ते त्यांचे घरखर्च कसे भागवतील? आणि आम्ही गेल्यानंतर कोणाला माहीत आहे की कोणत्या प्रकारचे भाडेकरू इथे येतील? त्यांच्या आजारपणात आई-बाबांची काळजी कोण घेईल? या विचाराने शिवानीचे मन दुःख होत होते. रामप्रसादजी आणि शारदाजी शिवानीला त्यांच्या स्वतःच्या मुलीसारखे मानत होते. तिला अशा प्रेमळ पालकांना सोडण्याची इच्छा नव्हती. तिने तिच्या नवऱ्याला सांगितले आणि दोघांनीही त्यांचे घर विकून आई-बाबांची सेवा करण्यासाठी इथेच राहण्याचा निर्णय घेतला. जेव्हा त्यांनी रामप्रसादजी आणि शारदाजी यांना हे सांगितले तेव्हा रामप्रसादजींनी आक्षेप घेतला. त्यांनी रमेशला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, एकदा तुम्ही दागिने खरेदी केले किंवा घर बांधले की विकायचे नसते. तेव्हा शिवानीने सांगितले, तर ठीक आहे बाबा, आम्ही गृहप्रवेश करू, मग आम्ही 2-3 महिन्यांनी घरात जाऊ. तेव्हा शारदाजींनी उत्तर दिले, नको बेटा, असे करायचे नसते. एकदा गृहप्रवेश केला तर घर बंद ठेवायचे नसते. दोघांनाही रामप्रसादजी आणि शारदाजींच्या सल्ल्याला मान द्यावा लागला आणि 1-2 दिवसांत गृहप्रवेश समारंभ ठरलेल्या तारखेला झाला. ते त्यांच्या नवीन घरात गेले. रमेश आणि शिवानी गेल्यानंतर रामप्रसादजी आणि शारदाजी यांना एकटेपणाची तीव्र भावना जाणवली. ते त्यांच्या आधाराचे एकमेव स्रोत होते. आता त्यांना माहीत नव्हते की नवीन भाडेकरू कसे असतील. रामप्रसादजी आणि शारदाजी दररोज सकाळ संध्याकाळ नवीन भाडेकरू येण्याची वाट पाहत होते, पण अनेक दिवसांपासून एकही भाडेकरू आले नाही. म्हणून आता प्रसादजी आणि शारदाजी घाबरू लागले. जर कोणी भाडेकरू आले नाही तर ते पुढच्या महिन्याचा खर्च कसा भागवणार? भाड्याचे हे उत्पन्न त्यांच्या उत्पन्नाचे एकमेव साधन होते. रोख रक्कम कमी पडत होती. त्यांच्या बचत खात्यातही फारसे काही शिल्लक नव्हते. तर पुढच्या महिन्यात त्यांना त्यांची FD ठेव मोडावी लागेल का, या विचाराने त्यांना त्रास होत होता. त्यांना आता खूप भीती वाटत होती. त्यांनी किती मोठी चूक केली होती. एका जवळच्या मित्राने रामप्रसादजींना स्पष्ट सांगितले होते, आता दिवस बदलले आहेत. पालकांनी आपले हात घट धरून ठेवण्याची वेळ आली आहे. सर्व काही मुलांना देऊ नका. पण तरीही त्यांनी त्यांच्या मित्राचे ऐकले नाही. त्यांना वाटले की मुले आपली स्वतःचीच आहेत.
ही सगळी प्रॉपर्टी तर मुलांचीच आहे. आज नाही तर कधीतरी त्यांना द्यायचीच आहे. मग मी जिवंत असताना त्यांना आनंदी का करू नये? पण त्यांना हे माहीत नव्हते की त्यांचे सर्व पैसे त्यांच्या मुलांना दिल्यानंतर ते अशा प्रकारे त्यांच्याकडे पाठ फिरवतील. रामप्रसादजी विचार करत असताना त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. ते उठून वरच्या रिकाम्या मजल्यावर गेले. रिकाम्या खोल्या एकमेकांना बोलत होत्या. भिंतींना स्पर्श करत रामप्रसादजींनी हे घर बांधताना पाहिलेल्या रंगीबेरंगी स्वप्नांबद्दल विचार केला. एक मुलगा खाली राहील आणि दुसरा वरच्या मजल्यावर, दोन्ही मुले त्यांच्या भोवती राहतील आणि संपूर्ण घर आनंदाने भरलेले असेल, जेणेकरून म्हातारपणही आनंदाने जाईल. याचा विचार करत रामप्रसादजी आणि शारदाजी सोफ्यावर बसले आणि रडू कोसळले. त्यांनी कधीच कल्पना केली नव्हती की त्यांना त्यांच्या म्हातारपणात असा दिवस पाहायला मिळेल. ते उठत होते तेव्हा त्यांना खाली गाडी आल्याचे आवाज आला. त्यांनी त्यांचे अश्रू पुसले आणि पटकन उठले आणि गॅलरीत गेले. त्यांना त्यांची मुलगी जावई पूनम आणि पंकज गाडीतून उतरताना दिसले. हे पाहून रामप्रसादजी आणि शारदाजींचे चेहरे आनंदी झाले. त्यांची म्हातारी थकलेली हाडे पुन्हा जिवंत झाल्यासारखी वाटत होती. ते खाली धावले आणि त्वरित दार उघडले. मुलगी घरात पोहोचल्यावर तिच्या पालकांची दयनीय अवस्था पाहून तिचे हृदय पिळवटून गेले. आई बाबा, तुम्ही फक्त 15-20 दिवसात इतके म्हातारे झालात. मुलगी रडत त्यांना बोलू लागली. आई बाबा, मला माहीत नव्हते की तुम्ही इथे आहात. मी खूप दिवसांपासून भाऊला फोन करत आहे, पण दोघांनीही उत्तर दिले नाही. काल मी पुन्हा फोन केला तेव्हा वहिनीने फोन उचलला. तिने मला सांगितले की आई बाबांना इथे बरे वाटत नव्हते म्हणून ते गावी परत गेले आहेत. पूनमने रडत शारदाजींना विचारले, मी तुझ्याशी इतक्या वेळा बोलली, पण तू मला काहीही का सांगितले नाहीस? मुली, आम्ही तुझ्या भावांसोबत राहत होतो, मग आम्ही तक्रार कशी करू शकत होतो? रामप्रसादजींनी उत्तर दिले, आम्ही तुला आमची दुर्दशा कशी सांगू शकत होतो? आज एक रुपयाही खर्च करण्यापूर्वी आम्हाला दोनदा विचार करावा लागतो. बेटा, आम्ही दूध घेणेही बंद केले आहे. आम्ही भाज्याही काटकसरीने खातो. आम्ही खूप चिंताग्रस्तने जगत आहोत. हे आम्ही तुला कोणत्या तोंडाने सांगू? पुढच्या महिन्यासाठी आमच्याजवळ पैसेही नाहीत. जेव्हा रामप्रसादजींनी त्यांच्या मुलाच्या आणि सुनेच्या दुष्कृत्याबद्दल सांगितले तेव्हा त्यांचा जावई पंकज रागाने लाल झाला. त्याने खिशातून त्याचा फोन काढला आणि म्हणाला, मी आत्ताच दोघांनाही बोलतो. पण पूनमने त्याला थांबवले आणि म्हणाली, जाऊ द्या, अशा निर्दयी लोकांना काहीही बोलण्यात काय अर्थ आहे? जर त्यांना त्यांच्या पालकांबद्दल थोडेसे प्रेम आणि आदर असता तर ते असे वागले असते का?
पंकज काहीच बोलला नाही. तो गोंधळलेल्या अवस्थेत राहिला. पूनम स्वयंपाकघरात गेली आणि बघितले तर खायला काहीही नव्हते. तिने तिच्या पतीला इशारा केला. मग पंकज किराणा सामान घेण्यासाठी घराबाहेर पडला. त्यांची मुलगी आणि जावई त्यांच्या जेवणांवर चर्चा करण्यासाठी धावत गेल्याने रामप्रसादजींना लाज वाटली. अरे रे, आता माझी मुलगी आमच्या स्वयंपाकघरातील खर्च उचलेल. त्यांनी स्वप्नातही याची कल्पना केली नव्हती. म्हातारपण कसे दिवस आणते याची कल्पना त्यांनी केली नव्हती. रामप्रसादजी फक्त विचार करूनच लाजले. कपाटात 500 रुपये होते. ते देण्यासाठी उठले आणि दाराकडे जाऊ लागले. पण पूनमने त्यांचा हात धरला आणि त्यांना परत बसवले. तुम्ही कुठे जात आहात बाबा? पूनमने विचारले. रामप्रसादजींचा चेहरा उदास झाला. पण मुली जावयाने पैसे घेतले नाहीत. बाबा, तुम्ही काय बोलत आहात? पूनम थोडी चिडून म्हणाली. पंकज तुमचा मुलगा नाही का? आहे ना मुली, पण विचार कर, मला माझ्या जावयाकडून हे सर्व घ्यायला आवडेल का? पण पूनम म्हणाली, आणि तुम्हाला गुदमरल्यासारखे आणि दडपशाहीचे जीवन जगायला आवडते असे दिसते. बोलत असताना पूनमचा आवाज गुदमला. तिने तिच्या पालकांना तिच्या शेजारी बसवले आणि म्हणाली, बाबा, तुम्ही या जुन्या परंपरा सोडून द्या. जेव्हा दोन्ही कमवणारे मुले दूर जातात तेव्हा मुलगी आणि जावयानेही डोळे आणि कान बंद करून बसावे का? तिनेही तिच्या पालकांना सोडून द्यावे का? ते सर्व चर्चा करत होते. तेवढ्यात त्यांचा जावई पंकज स्वयंपाकघरातील साहित्य घेऊन आला. पूनम स्वयंपाक करायला स्वयंपाकघरात गेली. तेव्हा त्यांचा जावई पंकज रामप्रसादजी आणि शारदाजी यांना त्यांच्यासोबत घेऊन जाण्यासाठी राजी करू लागला. रामप्रसादजी आणि शारदाजी संकोच करत होते. ते त्यांच्या मुलीच्या घरी कसे राहण्याची कल्पना करू शकत होते. त्यांनी शांतपणे त्यांची असहाय्यता व्यक्त केली आणि त्यांच्यासोबत जाण्यास नकार दिला. त्यांचा मूड समजून घेत पंकजने आग्रह धरला नाही. तो दुसरा प्लॅन आखू लागला. तो स्वतःशी विचार करत होता की जर हा प्लॅन यशस्वी झाला तर सासू सासरे सन्मानाने आणि आदराने जगतील. जेवणानंतर पंकज त्यांच्या जुन्या भाडेकरू रमेशला भेटायला गेला. आता या गोष्टीला 6 महिने झाले होते. मग एके दिवशी दुपारी 12 वाजता रामप्रसादजी आणि शारदाजी त्यांच्या कामात व्यस्त होते. तेव्हा बाहेर एक रिक्षा थांबली. रामप्रसादजींचा मोठा मुलगा आणि सून सुनील आणि सुमन रिक्षात होते. रिक्षा थांबताच त्यांची सून सुमनने घराभोवती एक नजर टाकली. बाहेर असंख्य स्कूटर आणि मोटारसायकली उभ्या होत्या आणि आत लोकांची खूप गर्दी होती. त्यांना आधीच माहीत झाले होते की रामप्रसादजींनी ढाबा उघडला आहे. घरात इतकी गर्दी पाहून तिला आश्चर्य वाटले. जवळ बसलेला सुनीलही बारकाईने सगळं पाहत होता. गेल्या 6 महिन्यांत त्याने एकदाही त्याच्या पालकांची विचारपूस केली नव्हती. ते आज इथे आले होते. त्यांना गेल्या आठवड्यात एका नातेवाईकाच्या लग्नात एका ओळखीच्या व्यक्तीने सांगितले की रामप्रसादजी निवृत्तीनंतरही खूप कमाई करत आहेत.
त्यांच्या नोकरीच्या पेक्षा जास्त. त्यांना विश्वासच बसत नव्हता. सुमन खूप हैराण झाली होती. त्या म्हाताऱ्याने काय युक्ती मारली असेल की त्याने कोणाची फसवणूक केली आहे. सुमनने लगेच तिच्या आईला फोन करून सर्व माहिती विचारली. 4-5 दिवसांत तिच्या भावाने संपूर्ण माहिती दिली. रामप्रसादजींनी वरच्या मजल्यावर डझनभर मुलांसाठी एक वसतिगृह बांधले आहे आणि खाली एक ढाबा उघडला आहे. त्यांच्या जुन्या भाडेकरूच्या संबंधांमुळे रमेशचे बँक कर्मचारी आणि कुटुंब आणि इतर लोकही त्यांच्याकडे येऊ लागले. त्यांची मुलगी, जावई आणि इतर भाडेकरूंनी मिळून स्वयंपाक करण्यासाठी 4-5 लोकांना कामावर ठेवले. आता रामप्रसादजी आणि शारदाजी दिवसभर व्यस्त होते. जेव्हा त्यांचा मुलगा आणि सून यांना कळले की त्यांचे मासिक उत्पन्न लाखोंमध्ये आहे, तेव्हा सुमन स्तब्ध झाली. अरे देवा, महिन्याला लाखो रुपये! तिचा नवरा सुनील महिन्याला फक्त 20,000 रुपये कमवत होता. तिच्या सासरच्या कमाईबद्दल ऐकून तिच्या शरीरात गोंधळ उडाला, कारण सुनील गेल्या एक वर्षापासून आपला व्यवसाय सुरू करण्याचा प्रयत्न करत होता. त्याने 2-3 वेळा व्यवसाय बदलला, पण त्याला यश कुठेच आले नव्हते. उलट त्याला 30,000 35,000 रुपयांचे नुकसान झाले होते. सुमनच्या स्वार्थी मनाने लगेच एक योजना आखली. सुनीलला सासू सासऱ्यासोबत का ठेवू नये? त्यांना आधाराची गरज असेल, ते दिवसभर थकलेले असतील. निर्णय घेण्यासाठी तिला एक मिनिट लागला नाही. सुनीलला सोबत घेऊन ते रिक्षातून उतरले आणि दाराकडे निघाले. आतले दृश्य स्पष्ट दिसत होते. रामप्रसादजींनी मोठा हॉल जेवणाच्या खोलीत बदलला होता. ग्राहक पारंपरिक पद्धतीने जेवत बसले होते. बाहेर रामप्रसादजींचा आवाज ऐकू येत होता. ते फिरत फिरत ग्राहकांशी बोलत होते. तेवढ्यात एका नोकराने सुनील आणि सुमनला पाहिले. तो त्यांच्या जवळ गेला. त्याने जवळ येऊन विचारले की त्यांना जेवायचे आहे का? मग त्याने त्यांची सुटकेस पाहिली. ती पाहून तो बोलला, पण साहेब, आमच्याकडे इथे राहण्याची सोय नाही. तुम्हाला हॉटेलमध्ये जावे लागेल. तेव्हा सुनील दात चावत म्हणाला, मूर्खा, तू आम्हाला ओळखत नाहीस का? आम्ही इथले मालक आहोत. नोकर विचार करू लागला, हा मालक असल्याचा दावा करत आहे, पण मालक आत बसले आहेत. मग हे लोक कोण आहेत? तो बडबडत डोके खाजवू लागला. तेव्हा सुनीलने त्याला सामान उचलण्याचा आदेश दिला, पण नोकर तिथेच उभा राहिला. तो स्तब्ध झाला होता. तेवढ्यात आतून रामप्रसादजींचा आवाज आला, अरे रामू, तू कुठे गेला आहेस? पाणी आण बेटा. हो बापूजी. रामू सामान न उचलता आत पळत गेला. तेव्हा सुनील आणि सुमन त्याला सामान उचलण्याचा आदेश देत राहिले. या अपमानाने सुनीलचा चेहरा रागाने लाल झाला होता. त्याला आत जाऊन या नोकराला जोरात मारावेसे वाटले. मग त्याला आठवले की सध्या तरी ही त्याची जबाबदारी आहे.
आणि हा नोकर बाबांचा आहे. मी त्यांच्या नोकराला बोललो तर त्यांना राग येईल. म्हणून पती पत्नी शांतपणे बेडरूममध्ये थांबले. ते मोठ्या हॉलवेमधून घरात प्रवेश करायचे, पण आता ग्राहक तिथे जेवत होते. त्यांना तिथून जाणे योग्य वाटत नव्हते. त्यांनी त्यांचे बूट काढले आणि एका लहान खोलीत शिरले. रामप्रसादजींनी ते ऑफिसमध्ये रूपांतरित केले होते. आत तिथे कोणीही नव्हते. ते आतील दारातून हॉलमध्ये शिरले तेव्हा त्यांना रामप्रसादजी आणि शारदाजी दिसले. त्यांची नजर भेटताच सुनील आणि सुमन मोठ्याने हसले. मुलगा पुढे सरकला आणि आदराने त्याच्या पालकांच्या पायांना स्पर्श केला. त्याचे वडील आतून हसले, कारण आज म्हातारे आई वडिलांवर खूप आदर व्यक्त केला जात होता. सुमन त्यांना अशाच प्रकारे संबोधत होती. रिक्षातून उतरताच आई वडिलांनी सुनील आणि सुमन यांना पाहिले होते, पण ते मुद्दाम पाहिले नाही असे भासवत होते. जेव्हा त्यांनी त्याचे स्वागत केले, मग काही औपचारिकता पूर्ण झाल्यावर त्यांनी त्यांच्या कल्याणाबद्दल काही शब्द विचारले आणि ते त्यांच्या कामात व्यस्त झाले. रामप्रसादजी हॉलमध्ये गेले आणि शारदाजी स्वयंपाकघरात गेल्या, पण सुनील आणि सुमन तिथेच राहिले. त्यांचे सामान कुठे ठेवावे हे त्यांना कळत नव्हते. ते त्यांच्याच घरात दुर्लक्षित उभे होते. अचानक सुमनला ते दिवस आठवले जेव्हा रामप्रसादजी आणि शारदाजी त्यांच्या घरी राहायला गेले होते. दोन्ही वृद्ध जोडपे त्यांच्याच मुलाच्या घरात कसे गुदमरत होते. सुनीलने त्यांना पृथ्वीवरचे ओझे म्हटले होते. 4-5 मिनिटे गेली. आई बाबा किंवा नोकरांनी त्यांच्याकडे लक्ष दिले नाही. शेवटी सुनील शारदाजींकडे गेला आणि म्हणाला, आई, आम्ही वरच्या मजल्यावर आराम करायला जात आहोत. तेव्हा त्याची आई त्याला सांगू लागली, कॉलेजचे विद्यार्थी वरच्या मजल्यावर राहतात, त्यांच्या परीक्षा सध्या सुरू आहेत. सुनीलने त्याची पत्नी सुमनकडे विनवणीपूर्वक पाहिले. तेवढ्यात शारदाजींनी रामूला इशारा केला, जो त्यांना स्वयंपाकघराच्या शेजारील खोलीत घेऊन गेला. जेव्हा रामप्रसादजी आणि शारदाजी सुनीलच्या घरी राहायला गेले होते, तेव्हा सुमन स्वयंपाकघरात डोकावतही नव्हती. बिचाऱ्या सासूला एकटे काम करावे लागत होते. पण आज शारदाजींच्या घरी सुमनला स्वयंपाकघरात जाण्याची घाई होती. तिने आंघोळ केली आणि अर्ध्या तासात स्वयंपाकघरात आली. शारदाजी दोन्ही नोकरांना जेवणाचे डबे भरायला लावत होत्या. एकही शब्द न बोलता सुमन त्यांच्या कामात सामील झाली. तेव्हा शारदाजी म्हणाल्या, तुला इथे काम समजणार नाही. पण सुमन त्यांच्या शब्दांकडे दुर्लक्ष करत होती आणि ती शारदाजींना त्यांच्या कामात मदत करू लागली. तिला स्वयंपाक्यांसोबत भाकरी करण्यात अजिबात संकोच वाटला नव्हता. तिला पाहून शारदाजी स्वतःशीच हसल्या आणि स्टोअररूमकडे निघाल्या. जेव्हा सुमन स्वयंपाक्यांसोबत गप्पा मारत होती, ती वेगाने काम करत होती. अचानक बाहेरून येणाऱ्या आवाजांनी ती घाबरली. बाहेरून तिला तिचा दीर आणि जाऊ अनिल आणि पिंकी यांचे आवाज ऐकू आले.
ती लगेच उठली आणि हॉलमध्ये डोकावली. अनिल आणि पिंकी हॉलमधून गप्पा मारत येत होते. त्यांना पाहून सुमन घाबरली. हे इथे का आले असतील? कदाचित ते काही प्लॅन करत असतील. या भीतीने सुमनचा श्वास थांबला. आता अनिल आणि पिंकी तिला शत्रू वाटत होते. तेव्हा तिच्या शेजारी असलेल्या रमाबाईंनी तिला सांगितले की ते काल संध्याकाळीच आले आहेत. ते नुकतेच कॉलनीत शर्माजींना भेटायला गेले होते. हे ऐकून सुमनचा ताण आणखी वाढला. ते काल संध्याकाळीच इथे आले होते. ती पिंकीची मुलगी इथे कशाला आली आहे कोणास ठाऊक. तिने सासू सासऱ्यांना काय सांगितले असेल? कदाचित म्हणूनच आई बाबा आमच्याशी इतक्या तणावात दिसत होते. सुमनला तिथे क्षणभरही थांबणे कठीण झाले होते. ती तिचे देर आणि जाऊला भेटण्याचे निमित्त करून पटकन स्वयंपाकघरातून निघून गेली. अचानक तिला तिथे पाहून अनिल आणि पिंकी लगेच गोंधळले. भाऊ आणि वहिनी, तुम्ही इथे कधी आले? आई आणि बाबांनी तुमचे इथे येण्याचा उल्लेखही केला नाही. अनिलच्या डोक्यात भीतीचे सावट पसरले. त्याचवेळी सुनीलही आंघोळ करून खोलीतून निघून आला. त्याच्या धाकट्या भावाला हॉलमध्ये पाहून तोही चिंतेत पडला. अरे, तो का आला आहे? तो कदाचित माझ्या योजना उद्ध्वस्त करेल. आता दोन्ही भाऊ भाऊ प्रतिस्पर्धी बनले होते. त्यांना दुसऱ्याची उपस्थिती जाणवू लागली होती. ते आपला राग लपवून हसत होते, पण आत खोलवर ते स्वतःचे जाळे विणत होते. दुपारचा 1 वाजला होता, म्हणून ते सर्व जेवायला बसले. जेवताना सुनीलचे लक्ष घरातील बदललेल्या वातावरणाकडे वारंवार वेधले गेले, कारण त्याचे वडील रामप्रसादजी यांचे मानधन बरेच वाढले होते. त्यांची मुले घर सोडण्यापूर्वी रामप्रसादजी यांचे स्वतःचे फोन नव्हते, पण आज त्यांचे 2 फोन होते. त्यांचे फोन सतत वाजत होते. त्याचे बाबा फोनवर जेवणाची व्यवस्थाही करत होते आणि बहुतेक कॉल त्यासाठीच होते. जेवताना सुनील मनातल्या मनात हिशोब करू लागला. बाबा दररोज किमान हजारो रुपये छापत असतील. तेवढ्यात त्यांना वडिलांच्या ऑफिसमध्ये 3 व्यापारी येताना दिसले. रामप्रसादजी यांनी तूप आणि तेल व्यापाऱ्यांना अंदाजे 35,000 रुपये दिले. सुनीलचे डोळे आश्चर्याने विस्फारले, कारण त्यांचा स्वतःचा पगार 20,000 रुपये दरमहा होता. त्याचे वडील त्या प्रत्येकाला त्यांच्या पगारापेक्षा जास्त देत होते आणि हे पैसे फक्त 19 दिवसांच्या पुरवठ्यासाठी होते. सुनीलचा घसा कोरडा पडला. त्याच्या वडिलांनी म्हातारपणातही किती प्रचंड प्रगती केली होती. त्याने त्याच्या वडिलांचे कौतुक केले. रामप्रसादजी किंचित हसले आणि म्हणाले, हे सर्व माझ्या जावयाच्या कृपेमुळे आहे. पंकजजी यांनी मला कल्पना दिली होती. पंकजचा पुतण्या PMTची तयारी करण्यासाठी कोटाला गेला होता. तिथे तो एका कुटुंबात पेइंग गेस्ट म्हणून राहिला. आजकाल कोटामध्ये अनेक जमीनदार विद्यार्थ्यांना राहण्याची व्यवस्था तसेच जेवणाची व्यवस्था करतात. घरासारखे वातावरण, घरासारखे जेवण, मुलांना आणखी काय हवे आहे? विद्यार्थी खूप चांगले अभ्यास करतात. हे विचारून पंकजने रामप्रसादजी आणि शारदाजी यांना हे काम करण्याचा सल्ला दिला.
ते दोघेही त्यांच्या म्हातारपणात इतके धावपळ कसे करतील याबद्दल संकोच करत होते. पण पंकजजी हसत हसत त्यांना आश्वासन देत होते की सर्व काही होईल, तुम्ही फक्त व्यवस्थापनाची काळजी घ्या. पंकज त्यांच्यासोबत पूर्ण 2 आठवडे राहिला. इकडे तिकडे धाव घेतल्यानंतर त्याने 10-12 विद्यार्थी निवडले. प्रत्येक खोलीत 4 विद्यार्थी राहत होते. मनोरंजनासाठी ते रामप्रसादजींच्या घरी टीव्ही पाहण्यासाठी खाली येत असत. तिथे राहिल्याने आणखी एक महत्त्वाचा फायदा होता. गावातील कोणतेही नातेवाईक रामप्रसादजी आणि शारदाजी यांच्यासोबत राहत असत, ज्यामुळे त्यांचा हॉटेलचा खर्च वाचत असे. पंकज विद्यार्थ्यांच्या आरोग्याकडे विशेष लक्ष देत असे. त्यापैकी 4 वैद्यकीय विद्यार्थी होते. गरज पडल्यास ते आईबाबांना ताबडतोब वैद्यकीय मदत करत असत. त्यांनी स्वयंपाक करण्यासाठी 2 किंवा 3 मोलकरीण देखील ठेवल्या. शारदाजी फक्त मसाले वर्गीकरण करत असत आणि मसाले बनवत असत. इतर 3 मोलकरीण इतर सर्व काम हाताळत असत. सुरुवातीला त्यांनी फक्त 12 विद्यार्थ्यांसाठी सुरू केले होते. पण जेव्हा त्या विद्यार्थ्यांच्या इतर मैत्रिणीही तिथे जेवू लागल्या, तेव्हा त्याही दररोज घरी येऊ लागल्या. ते बोलू लागले, आजी, आम्हाला तिथले हॉटेलचे जेवण आवडत नाही, त्यामुळे आम्हाला पोट दुखत आहे. तुम्ही घरगुती जेवण करता, तर कृपया आजी नकार देऊ नका. रामप्रसादजी आणि शारदाजी यांना त्यांच्या विनंत्या मान्य कराव्या लागल्या. विद्यार्थ्यांची संख्या वाढत गेली तसतसे कामही वाढत गेले. वरच्या मजल्यावर राहणारी सर्व मुले रामप्रसादजी आणि शारदाजी यांची खूप काळजी घेत असत. त्यांनी त्यांना त्यांच्या आजी आजोबांसारखी सेवा केली. त्यांच्यामुळेच त्यांच्या ढाब्याचा व्यवसाय वाढला. म्हणून रामप्रसादजी आता त्यांच्याकडून जेवणाचा आणि राहण्याचा अर्धा खर्च घेऊ लागले. मुलेही त्यांच्यावर खूप प्रेम करू लागली. तर या वयात त्यांना आणखी काय हवे होते? वडिलांशिवाय खोलीत दुसरे कोणीही नव्हते. म्हणून सुनील मुद्द्यावर आला. बोलण्याचे नियोजन करून त्याने रामप्रसादजींच्या चेहऱ्यावर नजर रोखली. तो बोलू लागला, बाबा, तुम्हाला एकटे इतके काम हाताळण्यास त्रास होत असेल. मला काही त्रास होत नाही. रामप्रसादजींनी तो बोलण्यापूर्वीच त्याला अडवले. म्हणून अजूनही काळजीत असलेला सुनील काहीही बोलू शकला नाही. क्षणभर शांत राहिल्यानंतर त्याने पुन्हा आपले डोके वर केले. पण बाबा, कुटुंबातील कोणीतरी हे आर्थिक व्यवहार आणि हिशेबाची कामे हाताळणे आवश्यक आहे, नाही का? तेव्हा त्याचे वडील त्याला रागात म्हणाले, माझे जुने भाडेकरू शिवानी आणि रमेश याची काळजी घेतात. मला ते पाहण्याची गरज नाही. वडिलांचे बोलणे ऐकून सुनील आश्चर्यचकित झाला. बाबा, तुम्ही काय बोलत आहात? म्हणजे तुम्ही कधीच खाती तपासत नाहीत? रामप्रसादजी म्हणाले, काय गरज आहे? रमेश स्वतः बँकेत मोठी खाती हाताळतो. तरीही बाबा, शेवटी तो एक अनोळखी आहे. हे ऐकून रामप्रसादजी कठोर स्वरात म्हणाले, कोण म्हणतो की तो एक अनोळखी आहे? माझ्या म्हातारपणात मला कोणी आधार दिला? रमेश आणि माझ्या मुलीने मला आधार दिला. तुम्हाला काय वाटतं, मी हा संपूर्ण व्यवसाय कसा उभारला? मी अथक परिश्रम केले आहेत.
फक्त योजना बनवून व्यवसाय यशस्वी होत नाही, त्यासाठी भांडवल आणि कठोर परिश्रम लागतात. माझ्याकडे काही पैसे शिल्लक होते का? या वयात मी दररोज इतके स्वयंपाकघरातील साहित्य खरेदी केले असते का? मी दररोज सकाळी भाज्या खरेदी केल्या असत्या का? मी नोकरांची व्यवस्था करू शकलो असतो का? मी रमेशला माझ्या योजनेबद्दल सांगितले तेव्हा रमेश लगेचच सहमत झाला आणि त्याने लगेच बँकेकडून त्याच्या स्वतःच्या नावावर कर्ज घेतले. आमचा व्यवसाय सुरू करण्यासाठी माझ्या जावयासह रमेशनेही 10-12 दिवसांची सुट्टी घेतली. माझे जावई आणि रमेश यांनीच सर्व कठोर परिश्रम केले होते. मग मी त्यांच्यावर विश्वास का ठेवू नये? मग रामप्रसादजी खोलीतून बाहेर पडताच त्यांनी खरा गोळीबार केला. तुम्ही दोघांनी आम्हाला आमच्या घरातून रिकाम्या हाताने हाकलून लावले. रमेश आणि माझा जावई यांनीच आम्हाला पाठिंबा दिला, म्हणूनच माझा जावई आणि रमेशही आमच्या व्यवसायात अर्धे भागीदार आहेत, असे म्हणत रामप्रसादजी निघून गेले. सुनील आणि अनिल तिथेच रागाच्या भरात डोके झुकवून बसले होते. त्यांनी त्यांच्या असहाय्य वृद्ध पालकांच्या आयुष्यात आणलेला अंधार त्यांच्या स्वतःच्या चेहऱ्यावर कलंक बनला होता. आज त्यांना रामप्रसादजींशी त्यांची बोलण्याचीही हिंमत झाली नाही, म्हणून ते शांतपणे डोके खाली ठेवून निघून गेले. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कृपया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.